विजयमाला पतंगराव कदम वहिनी साहेब यांचा वाढदिवस विटा येथील भारतमाता ज्ञानपीठच्या सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशालेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्रशालेत रांगोळी स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. रांगोळी स्पर्धेचे उद्घाटन संस्थेच्या अध्यक्षा रेखा शेंडगे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, विजयमाला पतंगराव कदम म्हणजे आपुलकी, करुणा आणि सद्भावना यांचा स्नेहप्रकाश असलेल्या विदुषी आहेत. या विद्वान आहेत. गर्वाचा लवलेश त्यांच्याजवळ नाही. विश्वास आणि समजूतदारपणा यांचा ठेवा त्यांच्याजवळ आहे. त्या सुसंस्कृत आहेतच. चांगल्याच कर्तृत्ववान मुलांच्या पाठीशी त्या नेहमी सदैव उभ्या असतात. यावेळी रांगोळी स्पर्धा प्रथम क्रमांक वैष्णवी डोईफोडे, द्वितीय क्रमांक श्रेया जाधव, तृतीय क्रमांक नव्या कदम या विद्यार्थिनींनी क्रमांक मिळवले. त्यांना साहित्यिक रघुराज मेटकरी, वैशाली कोळेकर यांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली. वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक श्रीवर्धन मेटकरी, द्वितीय क्रमांक पियुष ढवळे, तृतीय क्रमांक साईराज गायकवाड या मुलांनी पारितोषिके पटकावली. रांगोळी स्पर्धेत उत्तेजनार्थ पंकजा जानकर, वक्तृत्व स्पर्धेत उत्तेजनार्थ अर्णव महाडिक या मुलांना बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी साहित्यिक रघुराज मेटकरी म्हणाले, स्पर्धा या निकोप व निरोगी जीवनाची कार्यशाळा असते. यामुळे आपल्या संवेदना वाढतात, जिद्द निर्माण होते. या कार्यक्रमाचे योगेश्वर मेटकरी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. तात्यासाहेब शेंडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सागर कचरे यांनी आभार मानले. यावेळी अमोल हत्तरगीकर, गुरुनाथ सूर्यवंशी, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.